भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक योजनेतून समाज कल्याण विभागाच्या वतीने 2.5 कोटीचे बेंचेस दिले. हे बेंचेस ग्रामपंचायतींना वितरित करण्याआधी ठेकेदाराला अदा करण्यात आले. या बेंच कामात 1.5 कोटीचा भ्रष्टाचार झाला आहे. राष्ट्रपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक योजनेमधून हे बेंच दिले असतानाही या बेंचवर राष्ट्रपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाऐवजी आमदार नितेश राणे यांच्या सहकार्यातून असे लिहिले आहे. हा राष्ट्रपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान असून याविरोधात 30 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मक्लेश आंदोलन करणार असल्याचे कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी विजय भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी महिला जिल्हा प्रमुख नीलम पालव, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, शिवसेना कणकवली तालुका प्रमुख कन्हैया पारकर, युवासेना कणकवली तालुका प्रमुख उत्तम लोके उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना 16/1/2024 ही सिंधुदुर्ग जिल्ह्याअंतर्गत समाज कल्याण विभाग याच्यामार्फत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मागासवर्गीय वस्ती ज्या आहेत जवळजवळ 250 ठिकाणी साधारण 2.5 कोटी रुपयाची बेंच बैठक व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली. या अंतर्गत ही डेस्क बेंच ग्रामपंचायतीला पोचण्यापूर्वीच ग्रामपंचायतीचं पत्र घेऊन समाज कल्याण विभागाने त्याचं बिलही 250 दलित वस्तीच्या ठिकाणी ही डेस्क बेंच बसण्यापूर्वी त्याचं पेमेंटसुद्धा अदा करण्याचं काम या समाज कल्याण विभागानं केलेलं आहे. एकंदरीत ह्या 2.5 कोटीच्या कामामध्ये जवळजवळ 1.5 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. ज्या बेंचची किंमत साधारण मार्केटमध्ये 3,000 रुपये असेल, साधारण 3, 3,500, 2,500, म्हणजे जशी जशी स्पेसिफिकेशन असेल वजनावरती शेवटी या किमती ठरतात. म्हणजे डेस्क बेंच तुम्हाला तसंच दिसेल, पण त्याचं वजन त्यांच्या स्पेसिफिकेशनप्रमाणे कसं आहे त्याच्याप्रमाणे साधारण 2,500, 3,000, 3,500, म्हणजे जवळजवळ एका डेस्क बेंचमध्ये 9,000 रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी केलेला आहे. त्यांच्या असलेल्या ऑर्डरमध्ये पावडर कोटेड असा उल्लेख आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे मी ज्या ज्या ठिकाणी आम्ही फिरतो आहे त्या त्या ठिकाणी ही डेस्क बेंच पावडर कोटेड नाही आहे. आता त्याला रस्टिंग चालू झालेलं आहे. म्हणजे ज्या पद्धतीत राजकोटला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अत्यंत निकृष्ट दर्जाचा केला. तसं हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेमधनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे. या राष्ट्रपुरुषाच्या नावाचा विचार न करता त्याही त्यांच्या नावाने असलेल्या, जसं शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव असलेल्या ह्या बेंचमध्ये सुद्धा ह्या असलेल्या समाज कल्याणच्या ह्या असलेल्या बेंचमध्ये या असलेल्या महायुतीच्या सरकारने भ्रष्टाचार केलेला आहे. आणि ही डेस्क बेंच जी आहेत ही कणकवली विधानसभेचे आमदार नितेश राणे यांच्या शिफारशीच्या पत्रानुसार घेतलेली आहे. आजही दलित वस्तीमध्ये जायला पायवाटा नाही आहेत, रस्ते नाही आहेत, पिण्याच्या पाण्याची गैरसोय आहेत, मूलभूत त्यांच्या ज्या पायाभूत सुविधा ज्या आहेत ह्या अद्यापही सुटलेल्या नाही आहेत. आणि हे पैसे आज ह्या ठिकाणी समाज कल्याण आणि नितेश राणे संगनमताने एकत्रित येऊन या याच्यामध्ये त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. आज या ठिकाणी जसं राजकोटला शिवाजी महाराजांच्या किल्ल्यामध्ये भ्रष्टाचार करून तो पुतळा पडला, तशाच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्रपुरुषांच्या नावाने भ्रष्टाचार करणं हे महायुती सरकारचं एक कलमी कार्यक्रम त्या ठिकाणी आहे. आणि अत्यंत सर्वात जर निंदनीय गोष्ट कोणती असेल या विभागाची, विशेषतः यामध्ये सुद्धा नितेश राणेंच्या विचाराच्या ज्या ग्रामपंचायती आहेत ह्या ग्रामपंचायतीने पहिल्या टप्प्यामध्ये डेस्क बेंच न पोचता याची पत्र समाज कल्याण विभागाला पत्र डेस्क बेंच मिळण्यापूर्वी पत्र पोच झाल्याची पत्र दिलेली आहेत. आणि डेस्क बेंच किती तारीख, काही ठिकाणी ही डेस्क बेंच ग्रामसेवक किंवा ग्रामपंचायत त्या ठिकाणी प्रशासन उतरून घ्यायला तयार नव्हतं, त्यावेळी काही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ही डेस्क बेंच आमदारांच्या आदेशाने उतरून घेतलेली आहेत. आज कलमठमध्ये सुद्धा उतरून घेतलेले आहेत, अद्याप त्याचं वाटप झालेलं नाही आहे. कलमठ ग्रामपंचायतीच्या आवारामध्ये ही डेस्क बेंच आहेत. आणि सगळ्यात अत्यंत निंदनीय घटना जी असेल ह्या समाज कल्याण विभागाच्या पत्रानुसार किंवा मागासवर्गीय कोणताही जो समाज कल्याणचा निधी खर्च होईल त्या समाज कल्याणचं नाव लिहिणं किंवा याच्यावरती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना 2024 असं डेस्क बेंचवर लिहिणं आवश्यक आहे. हे न लिहिता नितेश राणेंच्या आदेशाने त्यांच्या त्या त्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्याच्यावरती ही आमदार नितेश राणेंची नावं लिहिलेली आहेत. ही नितेश राणेंची नावं लिहिलेली आहेत. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा नितेश राणे मोठे झाले काय एका राष्ट्रपुरुषापेक्षा?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव खोडून नितेश राणेंचं नाव लिहिलं गेलं. ह्याच्यामध्ये समाज कल्याणचे आयुक्त असतील, उपायुक्त असतील किंवा समाज कल्याण मंत्री जे असतील, या संदर्भात ज्यांनी ज्यांनी नितेश राणेंचं नाव लिहिलं आहे त्यांच्यावर कोणती कारवाई करणार? आमचं स्पष्ट म्हणणं आहे की डॉक्टर बाबा, कारण ह्या GRमध्ये जी ऑर्डर दिलेली आहे या ऑर्डरप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना असं नाव लिहिणं हे GRप्रमाणे क्रमप्राप्त आहे. या योजनेप्रमाणे सुद्धा जबाबदारी आहे त्या त्या प्रशासनाची, ग्रामपंचायतीची. आज आम्हाला अत्यंत दुःख होत आहे की शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या पद्धतीने पाडला गेला, पडला गेला आणि त्याच्यामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला गेला, त्याच पद्धतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव लिहिणं क्रमप्राप्त होतं. ती नावं ह्या ठिकाणी खोडून आमदार नितेश राणे यांचं नाव ह्या बेंचवरती लिहिलेलं आहे. ह्या गोष्टीचा आम्ही तीव्र निषेध करतो आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी नितेश राणेंचं नाव असेल त्या येणाऱ्या 8 दिवसामध्ये नितेश राणेंचं नाव खोडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना असं नाव जर या ठिकाणी लिहिलं गेलं नाही तर समाज कल्याण विभागाच्या आयुक्त, उपायुक्त यांना ह्या जिल्ह्यामध्ये आम्ही काम करू देणार नाही आहे. त्याच पद्धतीने काही डेस्क बेंच, कारण डेस्क बेंच हा निधी मागासवर्गीय वस्तीसाठी खर्च करणं हे GRप्रमाणे क्रमप्राप्त आहे. आज ही डेस्क बेंच काही ओपन वस्तीमध्ये सुद्धा सर्वसाधारण वस्तीत बसवले जात आहेत. एक वेळ दलित वस्तीतले लोक समजूनही घेतील, पण ह्या दलित वस्तीमध्ये म्हणजे ओपन सर्वसाधारण समाजाच्या जागेमध्ये बसवती वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव खोडलं जात आहे, हे अत्यंत निषेधार्थ आहे. यामध्ये ह्या निषेधार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव डेस्क बेंचवर न घालणं, आमदार नितेश राणेंचं नाव घालणं आणि पुन्हा सर्वसाधारण जागेमध्ये डेस्क बेंच बसवल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव खोडून त्याच्यावरती कलर मारून हा निधी मागासवर्गीय वस्तीसाठी खर्च करणं हे GRप्रमाणे क्रमप्राप्त आहे. आज ही डेस्क बेंच काही ओपन वस्तीमध्ये सुद्धा सर्वसाधारण वस्तीत बसवले जात आहेत. एक वेळ दलित वस्तीतले लोक समजूनही घेतील, पण ह्या दलित वस्तीमध्ये म्हणजे ओपन सर्वसाधारण समाजाच्या जागेमध्ये बसवती वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव खोडलं जात आहे, हे अत्यंत निषेधार्थ आहे. यामध्ये ह्या निषेधार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव डेस्क बेंचवर न घालणं, आमदार नितेश राणेंचं नाव घालणं आणि पुन्हा सर्वसाधारण जागेमध्ये डेस्क बेंच बसवल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव खोडून त्याच्यावरती कलर मारून कोणतंही नाव न घालता हे ओपन जागेमध्ये बसवणं याचा आम्ही जाहीर निषेध करतो आहे. याच्यामध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे, राष्ट्रपुरुष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो अपमान झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी उघड्या डोळ्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान त्यांनी उघड्या डोळ्यांनी पाहू नये. आणि म्हणून येणाऱ्या 30 तारीखला आम्ही 11 वाजता कणकवली विधानसभा मतदारसंघाच्या वतीने या समाज कल्याण विभागाचा, महायुती सरकारचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो अपमान केला आहे आणि ह्याच्यामध्ये जो काय भ्रष्टाचार केलेला आहे, जवळजवळ एका डेस्क बेंचला 9,000 रुपये या ठिकाणी खाण्यात आलेले आहेत. पावडर कोटेडची डेस्क बेंच नाही आहेत, याच्यामध्ये आजही त्याच्यामध्ये रस्टिंग होत आहे. एक वर्षामध्ये ही सगळी गणणार आहे. फक्त पावडर कोटेड म्हणून सांगतायत आणि फक्त कदाचित हा रिपोर्ट पण दाखवतील पावडर कोटेडचा, पण 2000 बेंचचा यांनी रिपोर्ट केलेला नाही आहे. सॅम्पल म्हणून जे दाखवलं असेल त्याचा रिपोर्ट असेल, ह्या सगळ्या 2000 बेंचचा रिपोर्ट नाही आहे. काही ठराविक बेंच ही पावडर कोटेड केली जी लॅबसाठी लागतात आणि त्याचं सर्टिफिकेट बिल मिळवण्यासाठी या ठेकेदाराने प्रशासनाला दिलेला आहे, हा आमचा आरोप आहे. आणि म्हणून जी 2000 बेंच आहेत ही पावडर कोटेड आहेत की नाही तर त्यांनी समाज कल्याण विभागाने नंबरिंग करावं आणि 2000 बेंचचा त्या ठिकाणी रिपोर्ट, त्याचं जे टेस्ट रिपोर्ट जो आहे पावडर कोटेड असल्याचा रिपोर्ट त्यांनी द्यावा आणि ती जर पावडर कोटेड नसतील तर अजून याची किंमत खाली येणार आहे. आणि म्हणून हा जो काय भ्रष्टाचार केलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे, आमदार नितेश राणे यांचं नाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव खोडून आमदार नितेश राणे यांचं नाव लिहिलेलं आहे. आज या ठिकाणी त्यांच्या निधीतून असतं तर आमचं त्या ठिकाणी ऑब्जेक्शन असणार नव्हतं, पण आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना ह्या योजनेचे पैसे असतेवेळी आज या ठिकाणी आमदार नितेश राणे यांचं नाव लिहिलं जातं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावरती कलर मारला जातो आहे. राष्ट्रपुरुषाचा अपमान करणं हा गुन्हा आहे आणि याच्यामध्ये सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी हा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करायला पाहिजे संबंधित समाज कल्याण आयुक्तांवरती किंवा ज्या ज्या ग्रामसेवकांनी किंवा ज्या ज्या सरपंचांनी जिथे नितेश राणेंचं नाव लिहिलेलं आहे त्या संबंधित ग्रामसेवक आणि सरपंचांवरती तातडीने FIR दाखल जिल्हाधिकाऱ्यांनी करायला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव करून नितेश राणेंचं नाव का लिहिलं आहे. आणि म्हणून या सर्व भ्रष्टाचाराचा पोलखोल करण्यासाठी, निषेध करण्यासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो अपमान या प्रशासनाने केलेला आहे त्याचा आत्मक्लेश म्हणून आम्ही उद्याच्या 30 सप्टेंबरला सकाळी सोमवारी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही त्या ठिकाणी ह्या निषेधार्थ, ह्या प्रवृत्तीविरुद्ध आम्ही धरणे आंदोलन शिवसेनेच्या वतीने करणार आहोत.
याच्यामध्ये ज्या ज्या सामाजिक संघटनांना सहभागी व्हायचं असेल त्यांनी व्हावं. कारण हा डॉक्टर जसं राजकोटला शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला, त्याच पद्धतीने ह्या बेंचमध्ये डॉक्टर बाबा भ्रष्टाचारासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे. आज हे महायुतीचं सरकार ह्या राष्ट्रपुरुषांच्या अपमान करून त्यांचे पैसे त्यांच्या योजनेतनं पैसे खाऊन ह्याच पैशावरती निवडणुका जिंकणं हेच या महायुती सरकारचं एक कलमी कार्यक्रम आहे. त्यालाही आमचा आक्षेप असणार नाही, पण या राष्ट्रपुरुषांच्या अपमानाला आमचा जाहीर निषेध असेल. आणि म्हणून 30 तारीखच्या आंदोलनामध्ये या विधानसभा मतदारसंघातले सर्व कार्यकर्ते सहभागी होतील, जिल्ह्यातलेही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सहभागी व्हावं अशा प्रकारचं आम्ही या ठिकाणी आवाहन करतो आहे. आणि ह्या पद्धतीने याचा आम्ही शिवसेनेच्या वतीने जाहीर आम्ही निषेध करतो. पंचायतींची वेगवेगळी मागणी आहे, पायवाट होईया, स्ट्रीट लाईट होई असा, पिण्याच्या पाण्याची योजना होईया, वेगवेगळ्या योजना आहेत त्यांच्या. पण आज कोणत्याही ग्रामपंचायतीची मागणी ही केलेली नसतेवेळी ही शिफारस करून ही योजना जी आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना, ही पैसे खाण्यासाठीची बेंच वाटलेली आहे, पैसे खाण्यासाठी. याच्यामध्ये काय लोकांची मागणी नाही दिलेली नाही, आमका नको असते वेळी बेंच दिलेली आहे. म्हणजे लोकांची मागणी असती तर ठीक होती. लोकांची मागणी काय, आमच्या असलेल्या पानवटेकडे जाणारी पायवाट करा, वाडीतली पायवाट करा, आमका पिण्याच्या पाण्याची करा, स्ट्रीट लाईट लावा, ह्यो मागणी असत. पण आज ह्या मागणींका कुठेही प्राधान्य नाही असा. पण ही पहिली बेंच, बेंच कशासाठी तर ह्या विषयासाठी, जवळजवळ 9,000 रुपये खाण्यासाठी. आणि विशेष तुम्ही पैसे खातेवेळी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव खोडण्याचं काय कारण आहे? बरं, ती ओपनमध्ये ठीक आहे, तुम्ही लावला असाल. आज ओपन समाज किंवा मागासवर्गीय समाज गुन्ह्यागोविंदा नांदत असतेवेळी ता सनही करते, ठीक आहे भाऊ, आमच्या निधीतले बसतात कोणी बेंच, पण त्या ओपनच्या इथे लावतेवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नाव खोडण्याचं कारण काय? म्हणजे ओपनच्या ठिकाणी लावतेवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावरती कलर मारा, ही पद्धत कुठची? हे आणि ह्या संदर्भात ग्रामसेवक सरपंचांवर कारवाई होत आहे. आणि हे जिल्हाधिकाऱ्याने संवेदनशील विषय, राष्ट्रपुरुषाचा अपमान त्यांच्या असलेल्या अखत्यारीत असलेल्या समाज कल्याण विभागाकडनं होतो आहे, राजरोसपणे होतो आहे. आज मला सांगा, आंबेडकरांचं नाव कडून नितेश राणेंचं नाव काय? हे आमदार निधीतली डेस्क बेंच आहे,
नितेश राणे संबंध नावांचा संबंध
संबंध काय नितेश राणे नावांचा घालायचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा घाला आणि ज्यांना कोणाला वाटतं ते बसवतील, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर काट मारा, कलर मारा आणि मग ती आमच्याकडे बसवा, म्हणजे ही पद्धत कुठची आहे? आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव बेंच चालतात त्या योजनेची, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव का चालत नाही? आणि भाजपचा एक अजेंडा आहे, त्यांना फक्त ह्यांची दलित वस्ती मागासवर्गीयांची मतं पाहिजे, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्यांना नाव नको आहे, फक्त त्यांना संविधान नको आहे बाबासाहेबांचं आणि बाबासाहेब नको आहे, फक्त त्यांना ही सत्ता पाहिजे, या संविधानाने निर्माण झालेली सत्ता पाहिजे, ती सुद्धा हुकुमशाही पद्धतीने चालवण्यासाठी.